कर्जतमधील कन्याथॉन मॅरेथॉनमध्ये तीन हजारपेक्षा अधिक स्पर्धकांनी घेतला सहभाग. आमदार महेंद्र थोरवे यांसह कर्जतकरांनी मॅरेथॉनमध्ये घेतली धाव. कर्जत तालुक्यातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देणारे विजयभूमी युनिव्हर्सिटी व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या संकल्पनेतून महिला सक्षमीकरणासाठी तसेच महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी विशेष पुढाकार घेत पोसरी शिवतीर्थ येथे सन दोन हजार चोवीसच्या कन्याथॉन मॅरेथॉनच्या दुसऱ्या पर्वाचे यशस्वी आयोजन विजयभूमी युनिव्हर्सिटी व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले होते. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून धावपटूंनी हजेरी लावून कर्जतकरांची मनं जिंकून घेतली, तर ह्या स्पर्धेतील मुलींचा सहभाग हा लक्षणीय ठरला. रविवार दिनांक तीन मार्च रोजी सकाळी सहा वाजता कर्जतमध्ये दुसऱ्यांदा आयोजित करण्यात आलेल्या या भव्य दिव्य कन्याथॉन मॅरेथॉनमध्ये तीन हजारपेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. तर पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अंतरासाठी शाळा, माध्यमिक विद्यालय, कॉलेजचे हजारो विद्यार्थी, इतर अनेक क्षेत्रातील दिग्गजांसह वयोवृद्ध आणि दिव्यांगांनी आपली उपस्थिती लावून महिला सक्षमीकरणासाठी आयोजित केलेल्या कन्याथॉन मॅरेथॉनमध्ये सहभाग दर्शवून अनेकांना प्रेरणा देण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी केलेलं देखणं आणि नीटनेटकं आयोजन तसेच सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाची असलेली कडक आणि चोख व्यवस्था यामुळे ही स्पर्धा अत्यंत जल्लोषमय व आनंदी वातावरणात संपन्न झाली. या स्पर्धेसाठी आमदार महेंद्र थोरवे, विजयभूमी युनिव्हर्सिटीचे ट्रस्टी संजय पडोडा, कल्पना पडोडा, कर्नल दत्ता अनिल राव, बापू चित्ते, मीना थोरवे, मनोहर थोरवे, ॲडव्होकेट संकेत भाषे, अभिषेक सूर्यप्रसाद थोरवे यांसह कर्जतकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.